मग. झाला की नाही सर्वांचा चहा वगैरे? ज्याला येते म्हणजे तुम्हाला नाही श्याम सपकाळजी? हं? आज राधा कुठे गेली फिरायला? अच्छा, राधाचे कमेंट पुरवणारेच नाही आहेत. नाही येत तुम्हाला जोक? दत्तरी. सगळे टाईप करायला लागले आता, धडाधड टाकतील. बघत राहा लाईव्ह 24. बघा आला. ओके, पाठवा बरं का सर्वांनी जोक पाठवा, मी ब्लॉग बनवते. हं?
सो नवीन असाल तर नक्कीच, आज पहिल्यांदा लाईव्हला आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. सो डेली लाईव्हला पण जॉईन करायला विसरू नका, जे की दुपारी 2:30 वाजता लाईव्ह होते आणि कधी होते आणखी <laughs> रात्रीचे 10 वाजता होते, 10 साडेदहाच्या मधामध्ये लाईव्ह होते. सो त्याही लाईव्हला यायला विसरू नका सर्वांनी आणि खरंच सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो <laughs> प्रेमात धोका खाल्ल्यावर हिरा ठाकूर पण आतंकवादी झाला असता, पण त्याने हार मानली नाही आणि स्वतःच्या जिद्दीवर दुसरी पोरगी पटवली. <clears throat> पण हिरा ठाकूर मला वाटतं शायकॉय होता ना. हिरा ठाकूर बदला लेने वाला नहीं था भाई, कि दूसरे लड़की के पीछे भागने वाला भी नहीं था. तो तर बिचारा गरीब होता ना. मी गरीब आहे, मी गरीब आहे, मी गरीब आहे करणारा होता तो. त्यांना त्याला ते दुसरी पोरगी भेटली. अशरफ पठाण काय म्हणतात? रमेश, जर मी या नारळाच्या झाडावर चढलो तर मला इंजिनिअरिंगच्या मुली दिसतील का? सुरेश, हो नक्कीच, पण हात सुटला तर मेडिकल कॉलेजच्या पण दिसतील. आजकालची पोर केसाला जेल लावून फुल मॉडेलिंग करून शाळेत जातात आणि एक आम्ही होतो, आमची आई खोबऱ्याचे तेल लावून असा भांग पडायची की <laughs> चक्रीवादळ जरी आलं तरी इकडचा केस तिकडे व्हायचा नाही. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी.